नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा संवाद चालू त्या संवादमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण ऊस या विषयावर चर्चा करतोय. ऊसाचं काहीही वेगळं काम न करता, वेगळ्या खताच्या मात्रा न देता, जेवढ्या खताच्या मात्रा तुम्ही नियमितपणे देत आहेत त्या एवढ्याच गोष्टीवर आपण ऊसाचं उत्पादन दुप्पट करू शकतो. म्हणजे जास्तीत जास्त दीडशे ते एकशे सत्तर टनापर्यंत ऊस आपण पर एकर नेऊ शकतो. ह्याला वेगळा खर्च करण्याची अजिबात आवश्यकता नाही. जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलप्रमाणे खर्च करा, पण खर्च तेवढाच आणि उत्पादन मात्र जर आपल्याला ऊसाचं दुप्पट करायचं असेल तर सांगतोय किंवा आपण जी चर्चा करतोय या चर्चेतून जी ट्रिक येते ती ट्रिक फक्त थोडीशी वापरण्याचा प्रयत्न करा. ह्यात औषध नाही, पण फिजिकल वर्क, शेतात काम करण्याची आपली फक्त तयारी पाहिजे. लक्षात घ्या, पडणारा सूर्यप्रकाश आहे त्या सगळ्या सूर्यप्रकाशाचा प्रत्येक ऊसावर आपण वापर करून घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे सात महिन्यात, साडेसहा महिन्यात, साडेसात आठ महिन्यात ऊस पडायला चालू होतं, कारण कांड्यांची उंची तेवढी होते. हा ऊस पडला नाही पाहिजे. त्या पद्धतीची आपली सहा बाय दीड किंवा सात बाय दीड आपली लागण असावी. पडलाच तर तो आत पडावा, बाहेरून पडणारा सूर्यप्रकाश थेट आपल्या ऊसाच्या कांड्यावर पडावा. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पाचट वेळच्या वेळी आपण काढणं गरजेचे आहे. कुठल्याही परिस्थितीत एका ऊसाला जिवंत नऊ पानं असावी, त्यापेक्षा वाळलेली पानं काढलेली असावीत, म्हणजे त्या ऊसात हवा खेळती राहील. त्यानंतर ऊसात एका ऊसाला म्हणजे जो जेटा आपण काढतो आणि तिथून जे फुटी फुटतील त्या फुटींची संख्या जास्तीत जास्त आठ ते बारा असावी, त्यापेक्षा जास्त ऊस एका बेटात असता कामा नयेत. वरची ऊसाची संख्या आपल्याला जे कोंब फुटलेले आहेत ते काढून घ्यायला, म्हणजे मर ह्या ऊसात अजिबात होता कामा नये. कारण समजा आपण शेतात एक ऊस तोडला तर त्याचं वजन दोन ते अडीच किलो भरतं. अडीच किलो जर भरलं तर एकरी चाळीस हजार ऊसाची संख्या धरली तर किमान शंभर टन ऊस व्हायला पाहिजे. प्रत्यक्ष जेवढा सगळा आपण पड तोडतो त्यावेळी मात्र तेवढी टनेज आपल्याला निघत नाही. त्याच्या का पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण एक आहे की बागेत ऊस बा ऊसाच्या बागेत आपल्याला ऊस दिसतात, पण तेवढ्या रोपांची संख्या, तेवढी ऊस संख्या आपल्याला मिळत नाही. ह्यासाठी गर्दी ऊसात असता अजिबात कामा नये.
म्हणजे एका बेटातली रोपांची संख्या आपली आठ ते बारा असावी. एकरी ऊस तोडल्यानंतर चाळीस ते त्रेचाळीस हजार ऊस एवढेच निघावे, त्यापेक्षा जास्त ऊस निघालता कामा नये. ऊसाची उंची अत्यंत जास्त असावी, ऊस पडला नाही पाहिजे. त्या बेताचा आपल्याला त्याला बाजूनं मांडव पाहिजे किंवा पडलाच तर आपल्याला ते पडणारा सूर्यप्रकाश डायरेक्ट ऊसावर पडला पाहिजे. नऊ ऊसाची ओली पानं असली पाहिजेत, बाकीची पाचट आपण वेळच्या वेळी काढलेली असावी आणि पडणारा सूर्यप्रकाश हा सर्व ऊसावर थेट पडला पाहिजे. एवढी जरी आपण काळजी ऊसाच्या पिकात घेतली तर आपल्याला उत्पन्न अत्यंत चांगलं वाढलेलं दिसतं. अपेक्षेपेक्षा जास्त ऊस आपला नक्की निघेल. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी प्रत्येक पिकाच्या बाबतीत जो आपला संवाद चालू आहे तो संवाद आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त बागायतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.